वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, ये जा करणाऱ्यांसमोर मोठा प्रश्नचिन्ह. एस एस हुसकुले, सहाय्यक अभियंता श्रेणी दोन, जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग मूल यांच्यामार्फत माननीय उपविभागीय अभियंता, जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग मूल यांना निवेदन दिले. सिंदेवाही ते टेकरी हा रस्ता खूप जास्त वर्दळीचा आहे. या रस्त्यावरून टेकरी, वाकल, वाणेरी, जामसाळा जुना, जामसाळा नवीन, मोहाळी, नलेश्वर, पांगडी तसेच आदिवासी मुलामुलींचे वसतिगृह येथील विद्यार्थी तसेच नागरिक रोज ये जा करतात. तसेच सिंदेवाही आठवडी बाजार पण याच रस्त्यावर भरतो. पण गेले काही दिवसापासून हा रस्ता खूपच खराब झाला आहे. जागोजागी खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. त्यामुळे दररोज छोटे मोठे अपघात घडून येत आहेत. परिणामी शाळा कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या तसेच शहराला जाणाऱ्या नागरिकांच्या जीविताचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यासाठी या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी. सात दिवसांमध्ये या रस्त्याची दुरुस्ती न केल्यास होणाऱ्या अपघातांना आपणास कारणीभूत मानण्यात येईल, तसेच त्याच खड्ड्यामध्ये बसून आंदोलन करण्यात येईल, अशा पद्धतीचे निवेदन युवा कार्यकर्ते देवा मंडलवार यांच्या नेतृत्वात माननीय उपविभागीय अभियंता, जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग मूल यांना देण्यात आले. तसेच प्रतिलिपी तहसीलदार, पोलीस निरीक्षक आणि बी डी ओ यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी दुर्वास मंडलवार, सदस्य ग्रामपंचायत टेकरी, भास्कर गायकवाड, सदस्य ग्रामपंचायत टेकरी, सुरेश जीवतोडे, अशोक सूर्यवंशी, भगवान शेरकुरे, नीलकंठ शेरकुरे, कृष्णा मेश्राम, यशवंत सूर्यवंशी, पांडुरंग बहिरवार, सजन वाघमारे तसेच असंख्य टेकरी ग्रामवासीय उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.